मी कधी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार नव्हतो, मला माहिती पण नव्हतं. पण बरोबर गडकरी, मोर फडणवीस मग सगळे लावतात. पण एक गोष्ट आमच्याकडे चांगली आणि याचा श्रेय संघटनेला आणि विचाराला की आमच्या दोघांमध्ये इतकं चांगलं संबंध आहे, कोऑपरेशन आहे, कोऑर्डिनेशन आहे आणि कम्युनिकेशन आहे आणि एकमेकाबद्दलचा सद्भाव. Politics is the game of contradiction, compulsion and limitation. आणि राजकारण ईर्ष्या, महत्वाकांक्षा, अहंकार, द्वेष याचा एक नॅचरल खेळ आहे, याला कोणी अपवाद नाही आहे. आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये एकता आहे आणि आम्ही दोघांनीही काळजी घेतली की कुठल्याही परिस्थितीत आपल्या पक्षाची एकता, आमची मतभिन्नता असते, काही वेळा कोणाची चर्चा करत असताना त्यातून दोघंच विचार करून ठरवतो काय करायचं आहे. सगळ्यात वाईट काही असेल तर परिवारवाद आहे की मला तिकीट द्या, माझ्या बायकोला तिकीट द्या, माझ्या मुलाला तिकीट द्या, सगळ्यांना यांच्या घरातच तिकीट द्या, तर मग बाहेरच्या कार्यकर्त्यांनी काय करायचं? त्यामुळे त्या घरच्यांनी म्हणण्यापेक्षा बाहेरच्यांनी म्हणलं तुमच्या मुलाला तिकीट द्या तर त्याला अर्थ आहे, पण त्याच्या आईवडिलांनी नाही म्हणायला पाहिजे, त्यांनाही अधिकार आहे राजकारणात यायचा. त्यावेळी देवेंद्रला राजकारणात उभं करावं असा विचार होता. विचार आल्यानंतर योगानंद काळे त्यावेळी भारतीय जनता पार्टीचं काम करत होते, मला आठवत आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि योगानंद काळेंना सांगितलं की वहिनींशी बोलून घे, कारण गंगाधरराव गेल्यानंतर घरी दोन मुलं आणि त्या परिस्थितीत त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांच्या डोक्यात काय आहे. आणि ज्यावेळी वहिनींना विचारलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की हरकत नाही, मी आणि छोटू भैया देवेंद्रकडे गेलो. आणि त्यावेळी नंतर त्या काळात मी जनता युवा मोर्चाचा अध्यक्ष होतो, जनरल सेक्रेटरी झालो होतो. आणि देवेंद्रची राजकारणात सुरुवात झाली, ते कुठेही वहिनींनी, गंगाधररावांनी, कोणीही देवेंद्रला राजकारणात स्थान द्यावं असं कधी म्हटलं नाही.